भोसला मिलिटरी स्कूलच्या परिसरात बिबट्या दिसून आल्याबाबतची माहिती मिळाली आहे. त्यानुसार तात्काळ वन विभागाचे वन्यप्राणी बचाव पथक, गंगापूर पोलीस स्टेशनचे पथक दाखल झाले आहे. घनदाट गवत आणि झाडी आहे. ड्रोनच्या सहाय्यानं परिसरात शोध मोहीम सुरू आहे. मिलिटरी स्कूलच्या प्रशासनाशी चर्चा करून खबरदारीचा उपाय म्हणून शाळेचे दुपारचे सत्र रद्द करण्यात आले आहे. सकाळ सत्रातील विद्यार्थ्यांना सुखरूपरित्या शाळेच्या कॅम्पसमधून स्कूल व्हॅनद्वारे बाहेर काढण्यात
शाळेमध्ये मी गेलो होतो. अ, तिथल्या सिक्युरिटी चे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालं. ते म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण सगळे विद्यार्थी या ठिकाणी घरी पाठवणार आहे. पालकांसोबत त्याचा संपर्कही देखील चालू आहे आणि एकत्रित सगळे विद्यार्थी सोडू सोडण्यापेक्षा आणि स- सर्व गर्दी एकदम येण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप प्रत्येक अ, वर्ग ते रिलीज करते. दोन वाजेपर्यंत पूर्ण शाळा ते या ठिकाणी खाली करणार आहे.
काय बिबट्या नेमकं कुठल्या भागात आढळून आला?
बिबट्या आमच्या श्री गुरुजी हॉस्पिटलच्या परिसरामध्ये छोटस पिल्लू आहे दोन महिन्याचं, असं अ, तिथल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फतच कळालेलं आहे. अ, जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांनी त्या बिबट्याला, बिबट्याच्या पिल्लाला आणि बघितलं होतं आणि त्यांची संपूर्ण वन विभागाचे संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी त्याचा शोध मोहीम ड्रोन कॅमेऱ्याद्वारे घेत आहे. परंतु सगळीकडे आमच्या परिसरामध्ये एक दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. का बिबट्याचं पिल्लू जर या ठिकाणी असू शकतं तर बिबट्याची मादी देखील, आई देखील या ठिकाणी राहू शकते. त्याच्यामुळं पूर्ण सर्चिंग ऑपरेशन जोपर्यंत या ठिकाणी होत नाही तोपर्यंत शाळा व्यवस्थापनाने देखील शाळा उघडू नये आणि मुलांना तोपर्यंत सुट्टी द्यावी. जोपर्यंत बिबट्या असन, तो पिल्लू असन किंवा पूर्ण मादी वगैरे काय असन, त्यांनी पूर्ण भोसला कॉलेजचा परिसर शोध मोहीम त्या ठिकाणी राबवावी. कारण परिसर फार मोठा आहे, अनेक गवत, झाडं, झुडपं फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.